नमस्कार, आज मी बनवणार आहे तिळाचे लाडू. तर हे मी कुटून बनवलेत, खूप छान लागतात. बऱ्याच जणांना अक्का अख्ख्या तिळाच्या आवडतात, पण मी हे अशा पद्धतीने बनवले आमच्या गावाकडच्या. तर चला आता सुरुवात करूया. हे मी तीळ घेतलेत आणि थोडे शेंगदाणे घेतलेत आणि काही पिस्ता आणि बदाम घेतलेत मी. तर आणि हा आता मी गूळ घेतला आहे, एवढा गूळ नाही लागणार, यामधला मी आता बारीक करून घेणार आहे. जवळपास एक छोटी वाटी आपल्याला गूळ लागणार आहे. तर मी आता हा पूर्णपणे बारीक केला आहे, एक डबाभर तरी मी घेतला आहे. आता मी पिस्ता, बदाम आणि शेंगदाणे व्यवस्थित शेकून घेणार. माझे अर्धा किलो तीळ आहेत आणि शेंगदाणे पावभरच आहेत, खूप कमी घेतलेत मी. नुसतं तिळाचे लाडू बनवायपेक्षा थोडे शेंगदाणे घालून जर बनवले ना तर खूप छान बनतात, चव त्याची आणखी छान येते. छान मी आता शेंगदाणे पण भाजून घेतले आणि तीळ पण व्यवस्थित भाजून घेतले. बघा शेंगदाणे थोडे थंड होत आलेत मस्त. आणि आता बघा मी शेंगदाण्याचे सालं काही काढून घेतले, काही राहू दिले. आता सगळ्यात आधी हे मी थोडंसं जाडसर असं बारीक करणार आहे. बघा छान असं जाडसर बारीक केलं आहे, हे काढून घेणार. आणि तसंच मी आता तीळ पण थोडे जाडे ठेवणार आहे आणि थोडे बारीक करणार आहे, कारण की परत आपल्याला गूळ टाकून परत हे मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यामुळे बघा थोडे अक्के आहेत आणि थोडे बारीक झालेत. असंच मी बाकीचे पण आता पूर्ण करून घेणार आहे. आणि तसंच राहिलेले हे आता मी करून घेत आहे. थोडे मिक्सरमधून थोडंसं फिरवून घ्यायचं, जास्त नाही. हे पण झालं आहे. आणि तसंच आता सगळ्यात आधी खाली गूळ घालायचा भांड्यामध्ये, थोडा थोडा काढून हरेक स्टेपमध्ये थोडा थोडा गूळ घालायचा. तसंच मी आता गूळ घातला आणि त्याच्यावर मी सगळ्यात आधी शेंगदाण्याचं घालत आहे आणि हे मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. बघा एकदम व्यवस्थित मिक्स झालं आहे. आणि तुम्ही बघू शकता मी हाताने लाडू बांधायला बघते तर किती छान बांधला जातोय, एकदम व्यवस्थित गूळ मिक्स झाला आहे त्यामध्ये. आता हे शेंगदाण्याचं झाल्यानंतर तसंच मी आता थोडा गूळ घालून परत असंच मी सगळं तिळाचं पण करून घेणार आहे. थोडं थोडंच फिरवायचं, जास्त नाही. आता शेंगदाण्याचं पण बघा झाल्यानंतर आता तिळाचं पण बघा किती छान व्यवस्थित बघा आता बांधला जातोय. तसंच मी आता सगळं काढून घेतलं आहे मिक्सरमधून आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे.
आणि मी आता लाडू बांधायला घेणार आहे. अशा प्रकारचे लाडू आमच्या घरी सर्वांना खूप आवडतात आणि चवीला पण खूप छान लागतात. थोड्या तिळामध्ये शेंगदाणे मिक्स करायचे म्हणजे आणखी छान चव येतं त्याची. बघा किती छान लाडू बांधला गेला आहे, मस्त. असेच मी आता सगळे लाडू व्यवस्थित बांधून घेणार आहे. आणि मला सवय आहे दोन्ही हाताने पण मला लाडू बांधायला जमतं, म्हणून मी फटाफट दोन्ही हाताने बांधायला घेणार आहे. माझे लगेच लाडू बांधून होत आहेत, कारण की मला सवय झालेली आहे. अख्ख्या तिळाचे पण तुम्ही बनवू शकता आणि तिळाची चिक्कीचा पण माझा video आहे, ते पण तुम्ही बघू शकता. बघा माझे लाडू फटाफट लगेच सगळे बांधून झालेत आणि एकदम छान असे झालेत, तुम्ही बघू शकता व्यवस्थित आलेत एकदम. आणि मी तुम्हाला एक लाडू फोडून पण दाखवणार. सजावटीसाठी थोडेसे मी त्यामध्ये टाकलेत दाणे चिरंजीचे. तुम्हाला एक लाडू मी फोडून दाखवते. बघा एकदम छान आणि मस्त असे झालेत मऊ, खूप छान लागतात चवीला. तुम्ही नक्की असे लाडू बनवून बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तिळाचे लाडू नक्की बनवा. आणि तीळ गुळ घ्या, गोड गोड बोला. आणि अशा छान छान नवीन रेसिपी बघत राहा. बाय.